माता, आराध्य दैवत खंडोबा राया आणि पंढरीच्या पांडुरंगाला नव्याच्या पौर्णिमेच्या निमित्तानं सतशा दंडवत प्रणाम आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि संतांच्या भूमीमध्ये संत संदेश पक्षाचे पुरस्कृत उमेदवार, जनता दल सेक्युलरचे अधिकृत उमेदवार रामदास भागवत गुरमे यांचं निवडणूक चिन्ह आहे लाडक्या बहिणीच्या डोक्यावर गवताचा भारा. त्या माझ्या माता भगिनीच्या डोक्यावरती जे विघ्नाचा भारा आहे तो उतरण्यासाठी राष्ट्रीय संत संदेश पक्षाचे पुरस्कृत उमेदवार रामदास गुरमे सव्वीस नळेगाव जिल्हा परिषद मतदारसंघात उभे राहिलेले आहेत. हे उभे राहिले हाच खरा या सगळ्या परिसराच्या विकासासाठी सुरू केलेला नवा संकल्प नव्याच्या पौर्णिमेच्या निमित्तानं आहे. संकल्प तीन कारणासाठी केलेला आहे. जिल्हा परिषदेची निवडणूक ही विधानसभा आणि लोकसभेची निवडणूक नाही. आपल्या गावाचं एकीचं बळ असावं आणि गाव सर्व धर्म, जाती, पंथ या सर्वांना घेऊन गुन्हा गोविंदाने नांदावं यासाठी म्हणून ग्रामपंचायत, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका असतात. मित्रो, अधिक बोलायचं नाही. नव्याच्या पौर्णिमेच्या निमित्तानं ग्रामीण भागातल्या सर्व शेतकरी, शेतबांधव, आज शेतीमध्ये काम करणाऱ्या माझ्या माता भगिनी, कारागीर, अलुतेदार, बलुतेदार आणि सर्व ग्रामस्थांना नव पौर्णिमेच्या निमित्तानं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. नवधान आपल्या शेतामध्ये उगवलेलं आहे. त्या नव्या धानाला अर्थातच शेतीच्या मालाला कष्ट केलेल्याप्रमाणे भाव मिळाला पाहिजे, ही भूमिका राष्ट्रीय संत संदेश पक्षाची. दुसरी भूमिका, जे जे काही ग्रामीण भागात राज्यव्यापी अराधी, गोंधळी, वाघ्या, शाहीर, भजनी, कीर्तनकार, प्रवचनकार, धनगरी भूमिका, पोतराजाची गाणी म्हणणारी माणसं आहेत, त्या सर्वांना सरसकट जिल्हा परिषदेनं मानधन दिलं पाहिजे. म्हणून रामदास गुरमे हे प्रतिनिधीच्या स्वरूपामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत गवताचा भारा लाडक्या बहिणीच्या डोक्यावर असलेलं चिन्ह घेऊन आले. त्यांना सर्वस्व सहकार्य करा आणि विजयी करा एवढीच प्रार्थना पांडुरंगाच्या चरणी मी करतो.